नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांना मदत करण्याची मुख्यमंत्री यांना सद्बुद्धी द्या. गणरायाचरणी खासदार संजय देशमुख यांचे साकडे. खासदार संजय देशमुख यांनी सपत्नीक केली गणरायाची स्थापना. आज दिनांक 7 सप्टेंबर रोजी सकाळी 9 वाजता खासदार संजय देशमुख यांनी त्यांच्या निवासस्थानी सपत्नीक गणपतीची स्थापना केली. मागील आठवड्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे अतोनात नुकसान झाले. अशा हवालदिल शेतकऱ्यांना भरपूर प्रमाणात मदत देण्याची सद्बुद्धी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना द्यावी, असे साकडे खासदार संजय देशमुख यांनी गणपतीला केले.
गणेश चतुर्थीच्या सर्व यवतमाळ जिल्ह्यातील आमच्या तमाम बांधवांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. या गणेश चतुर्थीच्या आधी जे शेतकऱ्यावर संकट आलेलं आहे, त्या संकटामधून परमेश्वर चरणी, गणपतीच्या चरणी प्रार्थना करतो की आमच्या शेतकऱ्यांना चांगला दिलासा या पिकामध्ये देव आणि जे अतिशय मोठ्या प्रमाणावर प्रचंड नुकसान आमच्या शेतकरी बांधवाचं झालेलं आहे, गणपतीच्या चरणी प्रार्थना करतो की आमच्या मुख्यमंत्र्याला चांगली बुद्धी दे की आमच्या शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे, ते नुकसानाची भरपाई त्यांना मिळण्यासाठी आम्ही तर निश्चितच प्रयत्न करणार आहोत, परंतु त्यांना सुद्धा गणपती निश्चितच बुद्धी देईल अशी आशा व्यक्त करतो.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.